सर्वच क्षेत्रातील स्पर्धक विद्यार्थी मित्र हो, परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे प्रश्न आपण विचारात घेतोय. या ठिकाणी पंधरा पॉईंट नऊशे पासष्ट गुणिले दहाचा वर्ग बरोबर प्रश्नचिन्ह. या ठिकाणी दहाचा वर्ग म्हणजे शंभर गुणिले आहे. पहा, पंधरा पॉईंट नऊशे पासष्ट गुणिले शंभर, दशांश चिन्ह नाही असं आपण ग्राह्य धरलं तर पंधरा हजार नऊशे पासष्टला शंभरने गुणल्यानंतर दोन शून्य येणार. ओके, आणि दशांश चिन्ह द्यायचं आहे परत. एक दोन तीन संख्या झाल्यानंतर चौथ्या ठिकाणी आहे. एक दोन तीन संख्या झाल्यानंतर चौथ्या ठिकाणी आहे. म्हणजेच या ठिकाणी पंधराशे शहाण्णव पॉईंट पाच काय, पाचशे काय, पाच हजार काय, शून्य पॉईंट पाच, शून्य पॉईंट पन्नास, शून्य पॉईंट पाचशे, शून्य पॉईंट पाच हजार समतुल्य संख्या आहेत. म्हणजेच या ठिकाणी अचूक पर्याय आपण हा पंधराशे शहाण्णव पॉईंट पाच काढलेला आहे, तो आहेच, कारण तो अचूक आहे. या ठिकाणी दहाचा वर्ग म्हणजे शंभरनं गुणायचा असेल, दशांश चिन्हांकित संख्येला शंभरनं गुणायचं असेल तर दोन दशांश चिन्ह ज्या ठिकाणी दशांश चिन्ह आहे त्याच्या उजवीकडं दोन घरं झाल्यानंतर दशांश चिन्ह द्यावं लागेल. म्हणजे इथून इथं, ओके, दोन घरं सरकल्यानंतर किंवा दोन संख्या सरकल्यानंतर झाल्यानंतर दहाचा वर्ग म्हणजे शंभर, शंभरनं गुणणे म्हणजे दोन दशांश चिन्ह उजवीकडं सरकणे किंवा दोन संख्या उजवीकडं जाणं किंवा दोन अंक उजवीकडे जाणं. जर दहाचा घन असेल, दहाचा घन म्हणजे शंभर, दहाचा घन म्हणजे एक हजार, एक हजारनं गुणणं म्हणजे तीन अंक उजवीकडे जाणं. आता प्रश्न असा आहे, शून्य पॉईंट शून्य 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 दोनशे त्रेचाळीस बरोबर तीनचा पाचवा घात गुणिले ई दहाचा यम, थ्री एम बरोबर किती? आपल्याला माहिती आहे या ठिकाणी तीनशे दोनशे त्रेचाळीस म्हणजे तीनचा पाचवा घात आहे. तीनचा पाचवा घात बरोबर तीनचा पाचवा गुणिले दहाचा यम गुणिले दहाचा या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा संख्या झाल्यानंतर डावीकडे दशांश चिन्ह आहे म्हणून वजा सहा, दहाचा वजा सहा गुणिले तीनचा पाचवा, तीनचा पाचवा म्हणजेच दोनशे त्रेचाळीस आणि त्याला दहाचा वजा सहा गुणिले म्हणजे शून्य पॉईंट शून्य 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 दोनशे त्रेचाळीस आहे. ओके, हा घातांकमधला अतिशय महत्त्वाचा नियम आहे. म्हणजे दोनशे त्रेचाळीसला दहाचा यमने गुणल्यास दशांश सहा अंक डावीकडे सरकला जातो.
म्हणून या ठिकाणी तीनशे पा तीनचा पाचवा तीनचा पाच दोन्ही बाजूचं गेले तर दहाचा यम दहाचा वजा सहा समानता संबंधामुळं यमची किंमत वजा सहा येईल, वजा सहा. ओके, अचूक पर्याय आहे पहिलाच. म्हणून घातांकाचे जे नियम आहे त्याचं दृढीकरण होणं गरजेचं आहे. तीनचा सहावा गुणिले सातचा सहावा भागिले एकवीसचा पाचवा बरोबर एकवीसचा एक्स, तर एक्स बरोबर किती? तीनचा सहावा गुणिले सातचा सहावा, पाया भिन्न जरी असला तर घात समान आहे, म्हणून आपण तीन गुणिले सात सामायिक घात टाकूया, सहावा घात भागिले एकवीसचा पाच बरोबर एकवीसचा एक्स. ओके, तीना सती एकवीसचा सहा, तीना सत्ते एकवीसचा सहा भागिले एकवीसचा पाच बरोबर एकवीसचा एक्स, एकवीसचा सहावा घात भागिले एकवीसचा पाचवा घात, पाया समान आहे, भागाकार आहे, घातांची वजाबाकी म्हणजे सहामधून पाच गेला एक, एकवीसचा एक, एकवीसचा सहावा भागिले एकवीसचा पाचवा म्हणजे एकवीसचा एक बरोबर एकवीसचा एक्स. पाया समान आहे, समानता संबंध आहे, म्हणजेच एक्सची किंमत एक आहे. आहे या ठिकाणी अचूक पर्याय नंबर चार. पुढचा प्रश्न आहे सहाचा एक पूर्णांक एक छेद दोन गुणिले दोनशे सोळाचा एक छेद दोन बरोबर सहाचा एक्स बरोबर, तर एक्सची किंमत काढायची आहे. या ठिकाणी हा जो सहाचा घात आहे पूर्णांक अपूर्णांक त्याचं साध्या पूर्णांकामध्ये रूपांतर करायचं. बे के बे दोन एक तीन छेद दोन, सहाचा तीन छेद दोन, दोनशे सोळासुद्धा सहाच्या पायामध्ये लिहिता येते, सहाचा घन म्हणजे दोनशे सोळा आणि त्याचा एक छेद दोन आहे बरोबर सहाचा एक्स, सहाचा तीन छेद दोन गुणिले घाताचा घात घाताचा गुणाकार तीन एक तीन छेद दोन, सहाचा तीन छेद दोन बरोबर सहाचा एक्स समान पाया गुणाकार आहे, घातांची बेरीज केली पाहिजे. या ठिकाणी सहाचा तीन अधिक तीन सहा म्हणजे तीन छेद दोन अधिक तीन छेद दोन बरोबर सहाचा एक्स समान पाया तीन छेद दोन अधिक तीन छेद दोन छेद समान आहे, अंशांची बेरीज तीन तीन सहा छेद दोन, इथं पाया छेद समान आहे त्यामुळे अंशांची बेरीज तीन तीन सहा छेद दोन बरोबर सहाचा एक्स, दोन न सहाला भाग जातोय बेत्रिक सहा म्हणजे सहाचा तिसरा बरोबर सहाचा एक्स, पाया समान आहे, समानता संबंध आहे म्हणून त्यांचे घात पण समान असणार म्हणजे एक्सची किंमत तीन. आपण अचूक नियमाचा वापर केला आहे म्हणजे एक्सची किंमत तीन आपल्याला भेटेल ना, पहिलाच पर्याय. ओके, पुढचा प्रश्न आहे चारचा यमवा घात गुणिले पाचचा यमवा घात बरोबर चारशे, तर यम बरोबर किती?
पाया भिन्न आहे परंतु घात समान आहे, त्यामुळे चारचा यमवा घात गुणिले पाचचा यमवा घात म्हणजे चार गुणिले पाच, आता आपण केलतच त्याचा यमवा घात चार गुणिले पाच कंसाचा यमवा घात म्हणजेच चारचा यमवा गुणिले पाचचा यमवा बरोबर चारशे. पांचोक वीसचा यमवा घात बरोबर चारशे. चारशेसुद्धा अगदी बरोबर वीसचा वर्ग आहे, वीसचा यमवा घात. दोन्ही बाजूचा पाया समान झाला, त्यांची किंमत समान आहे, म्हणून या ठिकाणी घात समान दाखवायचे. दोन बरोबर यम म्हणजे यम बरोबर दोन. ओके, त्यामुळं अचूक पर्याय आपला आहेच नंबर तीनचा. ओके विद्यार्थी मित्रांनो, घातांकवरचाच पुढला प्रश्न आहे सातचा दोन छेद तीन गुणिले सातच्या सातव्या घाताचं घनमूळ छेद सातच्या सहाव्या घाताचं घनमूळ. फार अवघड नाही, हे पर्याय आहेत. अचूक नियमाचा वापर करून गेलात ना अचूक पर्याय तुम्हाला सापडणारच. सातचा दोन छेद तीन गुणिले सातच्या सातव्या घाताचं घनमूळ हे घातांक रूपात मांडायचं. सातचा सात छेद तीन म्हणजे सातच्या घनमुळाचा सातवा घात, ह्याचं वाचन. सातच्या सातव्या घाताचं घनमूळ म्हणजे सातच्या घनमुळाचा सातवा घात म्हणजे सातच्या सातव्या घाताचं घनमूळ भागिले इथं सुद्धा सातच्या सहाव्या घाताचं घनमूळ आहे म्हणजे सातचा सहा छेद तीन म्हणजे सातच्या सहाव्या घाताचं घनमूळ किंवा सातच्या घनमुळाचा सहावा घात. पहा, समान पाया आहे, घातांची बेरीज करायची. दोन छेद तीन अधिक सात छेद तीन, समान पाया गुणाकार घातांची बेरीज भागिले सातचा सात छेद तीन, सात अन दोन नऊ छेद तीन, छेदस्थानी सहा छेद तीन. वर काय मिळालं? तीन न नऊला भागून सातचा तीन त्रिक नऊ भागिले तीन दोन्ही सहा, तीनचा तीन वजा दोन, सातचा तीन वजा दोन म्हणजे तीनातनं दोन गेला एक म्हणजे सात. ओके, अचूक पर्याय सात. सातचा तिसरा भागिले सातचा दुसरा, सातच्या तिसऱ्या घातातून सातचा समान पाया भागाकार घातांची वजाबाकी तीन मधून दोन गेला एक, सातचा पहिला म्हणजे सात. अचूक पर्याय आहे नंबर चार. पुढचा घातांकच्या नियमावरील प्रश्न आहे वर्गमुळात आठचा सहा एक्स अधिक तीन गुणिले आठचा तीन वजा सहा एक्स छेद आठचा सहावा घात. हे अचूक नियमानं आपण सोडवल्यास आपल्याला या पर्यायापैकी नक्की पर्याय मिळणार. पहा, या वर्गमुळाच्या चिन्हामध्ये आठ पाया, इथं आठ पाया समान आहे, गुणाकार आहे, त्यामुळं घातांकांची बेरीज करणं गरजेचं आहे. सहा एक्स अधिक तीन अधिक तीन वजा सहा भागिले आठचा सहावा.
या ठिकाणी वजा सहा एक्स आहे, सहा एक्सला वजा सहा एक्स गेले, तीन आणि तीन सहा, आठचा सहावा घात भागिले आठचा सहावा. त्याच संख्येनं त्याच संख्येला भागल्यानंतर भागाकार काय मिळतो? एक मिळतो. आठचा सहावा भागिले आठचा सहावा. मग या ठिकाणी एकचं वर्गमूळ, एकचं वर्गमूळ एकच आहे. ओके, अचूक नियमानं आपण अचूक उत्तर मिळवलं आहे आणि हे पर्यायामध्ये आहे नंबर चारला. ओके, अशा पद्धतीचे अचूक प्रश्न, घातांकांच्या नियमाचा अचूक सराव करा. म्हणजे घातांकच्या नियमावरती एखादा प्रश्न आल्यास आपण अचूक सोडवू आणि अचूक पर्याय निवडू, म्हणजे स्पर्धा यशस्वी करण्याच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद.